SANGLI जिल्हा बॅंक अपहार, सिद्धेवाडीच्या शाखाधिकारी लिपिक अखेर निलंबित, तर तासगावमधील तिघांची तडकाफडकी बदली. SANGLI जिल्हा बँकेच्या तासगाव तालुक्यातील सिद्धेवाडी शाखेत दुष्काळ मदत निधीमध्ये अपहार प्रकरणी शाखाधिकारी VS Suryavanshi यांच्यासह लिपिक SV कोळी यांना निलंबित करण्यात आलं. तासगाव मार्केट यार्ड शाखेतील अपहाराची माहिती लपवल्याबद्दल तिघांची तडकाफडकी बदली करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी ही माहिती दिली. शासनाकडून मिळालेल्या दुष्काळ मदत निधीतील 7.73 लाख रुपये, 7 कोटी 73 लाख रुपये रकमेवर कर्मचाऱ्याने डल्ला मारलेला आहे. याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल शाखाधिकारी सूर्यवंशी यांच्यावर कारवाई करण्यात आली. कित्येक शेतकऱ्यांनी विविध अनुदानाच्या रकमा बँकेतून वर्षानुवर्ष काढलेल्या नाहीत. या रकमांचा अपहार करून त्या काढण्यात आल्याचा प्रकार तासगाव मार्केट यार्ड शाखेत पुढे आलाय. सिद्धेवाडी येथे सुद्धा असाच प्रकार निष्पन्न झालाय आणि त्यामुळे सिद्धेवाडी शाखेची चौकशी अधिकाऱ्यांमार्फत झाडाझडती घेण्यात आली. यावेळी यामध्ये लिपिक कोळी यांनी 7,73,000 रुपयांच्या दुष्काळी निधीवर डल्ला मारल्याचं उघड झालेलं आहे. कोळी यांनी दुसऱ्याचा पासवर्ड वापरल्याचं आढळलेलं आहे. शाखाधिकारी VS Suryavanshi यांनी कोळी यांच्या कामावर लक्ष न ठेवता हलगर्जीपणा केल्याचा ठपका त्यांच्यावर चौकशी अधिकाऱ्यांनी ठेवलेला आहे आणि त्यामुळे या दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.